आता समोरच आमच्या महान भारतकेसरी हरण्या तुम्ही बघू शकता.
दोन्ही पण लय भारी घेतलंय, त्रासच नाही ठेवला.
उद्या दोघांची येणारच ना?
हो.
खाली शिवल्या बघा पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पहिले तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर चला मी चाललो आता शर्तींना, कारण का आज उसाटण्याच्या अड्ड्यावर शर्यती आहेत. आमच्या इकडे असे फेमस अड्डे आहेत काय काय, उसाटणे, देसाई गावाचा सावली मैदान, असे भरपूर असे फेमस अड्डे आहेत आमच्या इकडे. तर आज उसाटण्याला शर्यत आहे. तर चला बघू आता कोणती कोणती बैल येतात. तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा, तुम्हाला अड्ड्यावरच गेल्यावर भेटतो. आता समोरच आमच्या महान भारतकेसरी हरण्या तुम्ही बघू शकता. पब्लिक बघू शकता हरण्यासोबत.
घबरे.
आपण
दोन्ही पण लय भारी घेतलंय, त्रासच नाही ठेवला.
उद्या दोघांची येणारच ना?
हो.
खाली शिवल्या बघा पूर्ण.
गाईज आता आलोय आम्ही तिथे हरण्याला दावणीला बांधलेलं तिकडे आलोय. तर दादाची थोडी मुलाखत घेऊ.
आपल्या महान भारतकेसरी हरण्या बैल आणि आपले त्याचे मालक बबलू शेठ फुलोरे. दादा, आजचं कसं काय पायऱ्याचं ठरलं?
आजचा पायऱ्याचा असं आहे की आमचा पायरा म्हणजे ठरलेलाच होता की म महबूब चांगल्यापैकी पलात आहे आणि हरणे चांगला पलात आहे, त्याच्यामुळं आपण तो पायरा करू.
हां हां
पण तो पायरा मी टायमावरती केलेला आहे, म्हणजे कोणताही असा डोक्यात विचार ठेवून आणि कोणावरती असा राग धरून तो पायरा नव्हता.
हां
आज खेळातल्या खेळात येता येता मी तो पायरा ठरवला, नाहीतर माझ्या जोडीला लक्ष होता चिंचवलीचा.
टक्कर चिंचोलीचं का दादा?
तर दादा पुसेगावच्या मैदानात कोण असेल?
पुसेगावच्या मैदानाचा मी पायरा कोणाला असा फिक्स करून ठेवलेलाच नाही. बावीस तारखेला शिवाले आबांचा बावरे आहे आणि अठ्ठावीस तारखेला सासवडला किरण भांडवलकरचा सोने आहे. त्याच्यानंतरचा विचार करू.
आधीच जमून ठेवले का तुम्ही?
नाही, ते पायरा म्हणजे आम्ही या केलेला आहे फक्त.
आणि दादा, आपल्याला महबूब आणि हरण्या आता पुन्हा एकदा कधी पाहायला भेटेल असं?
हो, शंभर टक्के दिसेल, कारण चांगली गाडी पळाली तर मग मी तरी दुसऱ्या बैलाचा कोणता विचार कशाला करू. पण माझ्या हरण्याच्या पळण्यावरती दुसरी बैलं जे अवलंबून आहेत तर त्यांच्याशी पैरा शंभर टक्के राहील.
नक्कीच नाही. हम्म.
म्हणजे त्याच्यात चिंचोलीचा लक्ष चांगल्यापैकी सुंदर गाडी पळत आहे, मग मी त्यांना तरी कशाला नाराज करू. त्याच्यामुळं मी त्या गाडीशी पळवण्याचा कधीही विचार करेन
दादा, आपले आता नवीन पिढी खूप सारे बैल घेत चाललेत, तर त्यांच्यासाठी काय सांगताल आपण?
नाही. त्यांच्यासाठी चांगलाच खेळ आहे, फक्त खेळ हा प्रेमाने आणि हार जीतेचा खेळ आहे. त्याच्यामुळे कधी हार झाली तर ती पचवता पण आली पाहिजे आणि जीत झाली तर एवढा पण आनंद उघडा नागडा होऊ नको की जेणेकरून दुसऱ्या माणसाला त्रास होईल आणि तो कुठं तरी एक भांडणाला तो स्वरूप भेटेल.
बरोबर आहे. हा
असं न करताना चांगल्यापैकी खेळा, चांगल्यापैकी बैल घ्या, काही अडचण येणार नाही.
त्या हरण्याचा स्पीड वाढलाय का पहिल्यापेक्षा?
आणि दादा
हरण्याचा स्पीड आहेच समजा, तो तो काय वाढताच आहे आणि पहिल्यापासून तो पलतच आहे. त्याच्यामुळं मी असं पण बोलू शकत नाही की आता हरण्या जास्त पळायला लागला. हरण्या हा निव्वळ माझ्या खाण्यात, माझ्या देखभालीत मी त्याचा चांगल्यापैकी संगोपन करतो म्हणून तो पळतो.
आणि नक्कीच दादा, एक प्रश्न होता की आता येणार मागच्या कालामध्ये बरीच भारी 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 अशी बैल गेली, तर म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे बैल मालकांनी वगैरे अशी काय?
बाल बैल मालकाने बघा, बैलावरती काही नाराजी असेल तर त्याची आपण बघितलं पाहिजे का आज नाराज का दिसतं, त्याला ताप आहे का, त्याला कोणता अजून काही आजार आहे का, हे काही केलं पाहिजे. डॉक्टरची पंधरा वीस दिवसांनी निदान डॉक्टर येऊन फिटनेस तरी चेक करून गेला पाहिजे की काही आपल्याला तसं समजणार नाही, कारण हा मुका प्राणी, त्याच्यामुळे तो सांगणार नाही की मला ताप येतो, माझे पाय दुखतात.
हां,
पण डॉक्टर आला तर डॉक्टर थोडीशी नाराजी आणि त्याचं काही बघून, त्याचं टेम्परेचर बघून त्याच्यावरती इलाज करू शकतो. मग त्याच्यामुळं तो फिटनेसमध्ये राहिला तर बैल शंभर टक्के पळणार राहील.
नक्कीच नक्कीच.
तर दादा, हरण्या आणि मथुर कधी एकत्र पलतील का?
हरण्यानं मथुर आम्हाला असं लय मोठी जिद्द ठेवून ते पळवायला लागतील, कारण दोन्ही एकच खांद्याचे आहेत,
हा
हा,
त्याच्यामुळं आम्हाला ती रिस्क पण उचलावा लागेल.
हो, नक्कीच नक्कीच.
हा
त्याच्यामुळं पळू पण शकतील, पण शक्यतो रिस्क उचलायला राहुल पण तयार होणार नाही ना मी तयार होणार नाही. त्याच्यामुळं आम्ही सहसा ते हाय दोघा भावांचं, आमचे दोघांचे दोन बैल आहेत, त्याच्या दोन्ही उजव्याच खांदे आहेत, मग त्याच्यामुळं आम्हाला विचार करण्याची काही गरजच नाही की एकत्र पळवण्याची.
हम्म, काय.
दादा, पुन्हा कधी दिसेल महबूब आणि हरण्या?
आता पूर्ण बघू कसं काय. आता मी तुम्हाला बोललो की काही मैदानं पण मला मी अटेंड केलेली आहेत आपल्या तिकडचे साताऱ्याची, त्याच्यामुळे तिकडे पण पळवायला जायचं आहे. मग त्यामुळे मी सांगू शकत नाही की पुढच्या अड्ड्याला खेळात येईल
आणि दादा, आपल्याला हरण्याचा गटाला आणि बिंजोडला काय फरक दिसतो पलताना वगैरे?
का ही नाही. हरण्यात तीन फेरत असाच पळातो. आता तुम्ही तर बघला असेल महान भारत केसरीला बाहेरून होता, कोणी विचार पण केला नसेल की ही गाडी बसेल, पण त्यांनी जिद्द त्याची करून दाखवली आणि त्यांनी त्याचं नाव, माझं नाव आणि माझ्या मुलाचं नाव लौकिक केला.
हा, नक्कीच नक्कीच. हा, हो.
ह्याच्यात मी त्याला सल्यूट करतो.
दादा, आपल्या दावणीला आता किती बैल आहेत?
माझ्या दावणीला तसे तीन चार बैल आहेत. आम्ही शेलार मामा आम्ही एक ग्रुपमध्येच बैलं पळवतो. आता हा हरण्यात द्वारलेला आहे आणि दोन तीन बैलं ती तशी शेलार मामाच्या दा दावणीला ठेवलेली आहेत खडवली वावेगाव.
तर तुम्ही नवीन खरेदी कराल का आता?
नवीन खरेदीचा आता जर बैल चालू आहे तर नवीन खरेदीचा निश्चित विचार करून आणि चार बैल न पोचण्यासारखे कशाला करून घ्या.
नक्की
त्याच्यामुळे एकावरती आपण पाहिजे तसा चांगल्यापैकी त्याच्यावर लक्ष ठेवून त्याला पळू, नंतर कुठंतरी आपल्याला वाटला की आता याला रिटायर करण्याची वेळ येईल, त्यावेळेस मी शंभर टक्के दुसरा विचार करेन.
नक्की.
तर नक्की दादा, धन्यवाद मुलाखत
चला, धन्यवाद दादा. आणि
धन्यवाद दादा.
दिल्याबद्दल.
कॉंग्रॅच्युलेशन शर्यतीबद्दल.
Thank you thank you thank you.
धन्यवाद.
तर चला मंडळी, बघितलं, दादाची मुलाखत घेतली, सुंदर अशी मुलाखत दिली दादाने.